नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं Agri Wala या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण kothimbir पेरताना kothimbir साधारणतः सात ते बारा दिवसांमध्ये उगवते. तर उन्हाळ्यामध्ये आपण पेरणी केल्यानंतर सात ते बारा दिवसांमध्ये उगवते आणि नंतर करपते किंवा उगवत नाही. असं जर होत असेल तर हा प्रॉब्लेम साधारणतः उन्हाळ्यामध्ये येतो. तर ह्यासाठी एक अतिशय उत्तम सीड ट्रीटमेंट आहे. तर तुम्ही चाळीस किलो जर dhane पेरत असाल तर त्यासाठी ऐंशी एम एल एव्हरगोल्ड नावाचं fungicides किंवा insecticides आहे, ते तुम्ही धन्यावर पूर्णपणे मिक्स करून त्याचा एक दोनदा असे पंपाने फवारून नंतर ते पेरणी केले तर त्याचा रिझल्ट अतिशय उत्तम येतो आणि नव्याण्णव टक्के kothimbir ही उगवते. धन्यवाद.